साधकांनी विचारलं तुकोबारायांना, तुकोबाराया आम्हाला आणखी काय करावं लागेल? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, तुम्हाला भगवंतावरती विश्वास ठेवावा लागेल. आणि दादा एकदा का भगवंतावरती विश्वास ठेवला की दादा येड्याचा सुद्धा उद्धार होतो. ऐका, आबाजी पंत नावाचा एक वेडा होता. वेडा, संत विजय नावाच्या ग्रंथातली कथा आहे. आबाजी पंत नावाचा एक वेडा होता. तो एवढा वेडा होता की त्याला काही कळतच नव्हतं. गावातल्या लोकांनी असा विचार केला की आपण वेड्याचं लग्न लावून देऊ. एकदा का अंगाला हळद लागली, एकदा का दोनाचे चार झाले की येडं सुधरल. येड्याचं लग्न लावून देण्यात आलं. लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर बायकोनं पहिलंच काम सांगितलं. बायको म्हटली, अहो हे 5 रुपयाचे 2 ठोकळे घ्या, 5 रुपयाचे कांदे आणि 5 रुपयाचे बटाटे घेऊन या. आबाजी पंत नावाचा वेडा मार्केटमध्ये गेला आणि काहीच न घेता माघारी आला. आल्याच्या नंतर बायकोनं विचारलं, हो मी तुम्हाला 5 रुपयाचे कांदे आणि 5 रुपयाचे बटाटे आणायला सांगितले होते, मग काहीच न घेता माघारी कसे आलात? या वेड्यानं सांगितलं, अगं यातल्या कोणत्या 5 रुपयाचे कांदे आणि कोणत्या 5 रुपयाचे बटाटे आणायचे हेच मला कळालं नाही म्हणून माघारी आलो. माणसाने येडा असावं पण एवढंही असू नये. शेवटी बायको वैतागली, गावातली लोकं वैतागली आणि आता गावाने असा निर्णय घेतला की साताऱ्याच्या पलीकडं सज्जनगड नावाचा गड आहे. आजही महाराष्ट्रामध्ये जो गड अतिशय सुस्थितीमध्ये आहे, आजही महाराष्ट्रामध्ये ज्या गडावरती अन्नदानाची व्यवस्था केली जाते, असा सुस्थितीमध्ये असणारा सज्जनगड, या सज्जनगडावरती समर्थ रामदास स्वामी आहेत. त्या रामदास स्वामींच्या सेवेकरता आपण त्याला पाठवून देऊयात. निर्णय झाला आणि आबाजी पंत नावाच्या वेड्याला साताऱ्याच्या पलीकडे असणाऱ्या सज्जनगडावरती समर्थ रामदास स्वामींच्या सेवेकरता पाठवून देण्यात आलं. गडावरती गेल्यानंतर रामदास स्वामींची सेवेकरी मंडळी तिथं होती. या सेवेकरांनी सांगितलं, योग्य वेळ आल्यानंतर आम्ही समर्थ रामदास स्वामींची आणि तुझी भेट घडवून देऊ, पण तोपर्यंत तुला आमच्याजवळ राहावं लागेल, आम्ही जे सांगेल ते काम तुला करावं लागेल. वेडा म्हटलं, करेल, हरकत नाही. सेवेकरांनी विचारलं, झाडलोट करशील? वेडा म्हणायचा, हो. पाणी भरशील? हो. स्वयंपाक करशील? हो. येडं कुठल्या कामाला नाहीच म्हणत नव्हतं. बऱ्याच दिवसांचा कालावधी केला. हा वेडा जे सांगेल ते काम करायला लागला. आणि एके दिवशी समर्थ रामदास स्वामींनी असं फरमान काढलं, आपल्याला काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जायचं आहे, पण काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जात असताना सगळ्यांना येऊन जमायचं नाही, कारण गडावरती प्रभू रामचंद्र आहेत, सीतामाई आहे, लक्ष्मण भैया आहेत, हनुमंतराय आहेत, त्यांची पूजा अर्चा करावी लागते, त्यांना आंघोळ घालावी लागते, त्यांना स्वयंपाक करून नैवेद्य दाखवावा लागतो. याच्याकरता सगळ्यांनी जाऊन जमायचं नाही, कुणाला तरी गडावरती थांबावं लागेल. तुमच्या तुमच्यामध्ये चर्चा करा, कोण माझ्यासोबत येणार आहे आणि कोण गडावरती थांबणार आहे. आता सगळ्या साधक मंडळीने असा विचार केला, म्हणे दिंडीला जेवायला चांगलं असतं, इथं कोण राहणार आहे, आम्ही जाणार आहे म्हणे, आम्ही नाही थांबणार आहे.
शेवटी एकाने असं सुचवलं, अरे ते परवा आलेले येडं नाही का, त्याला काय करायचं म्हणे नेऊन त्याला ठेवून आपण गडावरती. त्याला विचारण्यात आलं, म्हणे गडावरती राहशील? रामदास स्वामी विचारतात, बाळा राहशील तू गडावरती? यानं सांगितलं हो. अरे पण गडावरती प्रभू रामचंद्र आहेत, सीतामाई आहे, लक्ष्मण भैया आहेत, हनुमंतराय आहेत, त्यांना आंघोळ घालावी लागते, पूजा अर्चा करावी लागते, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवावा लागतो, हे सगळं करशील? हा म्हटला हो. अरे पण तू इथलं खायचं नाही, तू साताऱ्यात जायचं, साताऱ्यातून मधुकरी मागून आणायची आणि ते अन्न तू खायचं, जमेल? हा म्हटला हो. मान्य केलं आणि सगळी मंडळी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला निघून गेली. दादा दुसऱ्या दिवशी येडं उठलं. आता येड्याला काय माहिती आंघोळ कशी घालायची, पाण्यानं घालायची का दह्या दुधानं घालायची. पहाटे 4 वाजता वेडं उठलं आणि 4:30 वाजता मंदिरात आलं आणि सांगितलं, रामा उठा, पाणी तापलंय, घ्या आंघोळ करून. दगडाच्या मूर्तीतून प्रभू रामचंद्रांना बाहेर यावं लागलं आणि आंघोळीला जावं लागलं. 7 वाजता पुन्हा वेडा आलं. वेडा म्हटलं चला स्वयंपाक तयार आहे, घ्या पंक्तीला बसून. पुन्हा सगळ्या देवांना दगडाच्या मूर्तीतून बाहेर यावं लागलं, पहिल्या पंक्तीला जेवायला बसावं लागलं. दादा बरेच दिवस हा नित्यक्रम चालला. नंतर नंतर तर येड्यांनी एक घंटाच बांधली. पहिली बेल झाली आंघोळीला, दुसरी बेल झाली जेवायला. अहो ऐकायला लागायचं देवांना, नाही ऐकलं तर वेड कपाळ आपटायचं भगवंताच्या समोर, रक्तबंबाळ करून घ्यायचं. इतका विश्वास होता भगवंतावरती की माझा देव येणार आहे, माझा देव जेवणार आहे. दादा महिनाभराचा क्रम चालला आणि एक दिवस 5 वाजले, येडं आलंच नाही. 5:30 वाजता येडं आलं आणि 5:30 वाजता येऊन वेड्यानं सांगितलं, म्हणे रामा आज काही माझी तब्येत बरी नाही, आज तुम्हीच पाणी तापवा आणि मलाही आंघोळ घाला. रामाला पाणी तापवावं लागलं, वेड्याला आंघोळ घालावी लागली. 7 वाजता पुन्हा वेडा आलं. वेडा म्हटलं, सीते आजचा स्वयंपाक तुला करायचा आहे. आणि हनुमंतरायाला सांगितलं, हनुमंता तुला सीतेला मदत करायची आहे. माता माऊलीनं पूर्वीच्या काळामध्ये काठवटी असायच्या, बघितल्या कधी काठवटी? लाकडाच्या काठवटी. ही काठवट घेतली सीतामाईनं, त्याच्यामध्ये टाकलं पीठ आणि हनुमंतरायांनी ओतलं पाणी. पाणी झालं जास्त, पीठ झालं कमी. आता हनुमंतरायांनी पुन्हा पाणी टाकलं आणि सीतामाईंनी पुन्हा पीठ टाकलं. आता पीठ झालं जास्त आणि पाणी झालं कमी. असं करता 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 भाकरीची अशी चवडच्या चवड लागली. हे येडं नेमकं साताऱ्यातून मधुकरी मागून आलं आणि येड्याने ती भाकरीची चवड बघितली. येडं म्हटलं, अरे आपल्या बापाच्या घरचं आहे का? माझ्या रामदास स्वामींना कळालं तर काय म्हणतील माझ्या रामदास स्वामी? प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, बाबा उद्या याचं तुकडं करून खातो, पण आता काही आम्हाला बोलू नको. ऐका, दुसऱ्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी शिळ्या भाकरीचा काला केला, एक घास आपल्या हातावरती घेतला आणि तो घास वेड्याच्या समुखाजवळ नेला आणि सांगितलं, बाळा तुझी तब्येत बरी नाही, याच्यातला एक घास तू खा, बरं वाटेल तुला. वेड्यानं सांगितलं, माझ्या प्रभू रामचंद्रांनी सांगितले गडावरचं खायचं नाही, जोपर्यंत माझे प्रभू रामचंद्र, जोपर्यंत माझे रामदास स्वामी मला सांगत नाहीत ना, तोपर्यंत इथला घास सुद्धा मी खायचो नाही. दादा हनुमंतरायानं त्याला असं खांद्यावरती घेतलं आणि काशी विश्वेश्वराला नेऊन पोचवलं.
तिथं गेल्याच्या नंतर रामदास स्वामींनी याला ओळखलं. रामदास स्वामी म्हणाले, बाळा अरे तू तर गडावरती होतास ना, इथं कसं काय आला? त्यावेळेला ह्या वेड्यानं सांगितलं, एक मोठं माकड मला इथं घेऊन आलं म्हणे. आता असं म्हटल्यानंतर रामदास स्वामींना लगेच लक्षात आलं, हे दुसरं तिसरं कोणी नाही सून साक्षात मारुती रायात, साक्षात मारुती राय काशी विश्वेश्वरापर्यंत घेऊन आले. आणि त्यावेळेला रामदास स्वामींनी सांगितलं, बाळा आम्ही एवढं वर्ष गडावरती राहिलो पण आजपर्यंत आम्हाला कधी भगवंताचं दर्शन झालं नाही. अरे पण तू देवावरती विश्वास ठेवला, देवावरती विश्वास ठेवला म्हणून तुझं कल्याण झालं. आणि आबाजी पंत नावाच्या वेड्याचं रामदास स्वामींनी नामकरण केलं कल्याण स्वामी. आजही तुम्ही सज्जनगडावरती गेलात तर सज्जनगडावरती कल्याण स्वामींची समाधी तुम्हाला पाहायला मिळेल. दादा, भगवंतावरती विश्वास ठेवल्याच्या नंतर एका वेड्याचा उद्धार होतो. अरे वेड्याचा जर उद्धार होत असेल तर तुम्ही आम्ही चांगली माणसं आहे, आपला उद्धार होणार नाही का? म्हणून विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता सकळ भोगिता होय त्याचे. असंच आपल्याला सुद्धा भगवंतावरती विश्वास ठेवायचा आहे आणि भगवंतावरती विश्वास ठेवून एकदा गोड भगवंताचं भजन करायचं आहे. पण भजन करत असताना हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम,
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 हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
घुळा घुळा वाजती टाळ, घुळा घुळा वाजती टाळ,
घुळा घुळा वाजते टाळ, घुळा घुळा वाजते टाळ,
गण गण नाद रसाळ, गुण गुण नाद रसाळ,
जन जना नाद रसाळ, जन जना नाद रसाळ,
घुळा घुळा वाजती टाळ, गण गण नाद रसाळ,
घुळ घुळा घुळा वाजते टाळ, जन जना नाद रसाळ.
हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
शकुन
हे शकुन सांगावया आले या माई माझे नाव,
शकुन सांगावया आई माई माझे नाव, शकुन सांगावया आई माई माझे नाव.
शकून सांगावया आई बाई माझे नाव.
हे शकून सांगा बया आले माई माझं नाव, शकून सांगा बया
आले बाई माझे नाव. अहं वागा सोहं वागा, अहं वागा सोहं वागा, प्रेम नगरावारी, सावध होणे भजने लागा, देव करा वारी. हो माझ्या
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी.
करुणी उचित, करुणी उचित, प्रेम घाली हृदया.
सास सास
दान मागाया,
दान मागाया,
दान मागाया,
दान मागायास आलो दान माग.
या शेजारणीनं
दाताचं दात मला घ्या ग कोणी, हे कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळाने, कुंकू
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळावणी, कुंकू घ्या कोणी काळावणी.
या शेजारणीनं, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीला नेलं ग बया, या पंढरीला नेलं ग बया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वा, उडी हा.
खाली बसणाऱ्यांना याचा आनंद कळायचा नाही बरं, याच्याकरता परमार्थामध्ये झोकून घ्यावं लागतं. म्हणून प्रत्येक कीर्तनामध्ये माझं खाली बसणाऱ्या श्रोत्यांना सांगणं असतं, नुसतं खाली खाली मान घालून बसायचं नाही. हातामध्ये स्मॉल स्क्रीन, ज्याला आम्ही मोबाईल असं म्हणतो, हा मोबाईल घेऊन खाली बसायचं नाही. कधीतरी परमार्थामध्ये सहभागी व्हायचं. दादा एक दिवस का होईना पण हा आनंद निश्चितपणे तुम्हाला आम्हाला घेता येतो. 9 दिवसामध्ये माता माऊल्यांनो रासदांडिया खेळायला जात असाल, गरबा खेळायला जात असाल, त्याच्यापासून काडी मात्र तुम्हाला फायदा होणार नाही. पण इथं कीर्तनामध्ये नाचल्याच्या नंतर निश्चितपणे भगवान कृष्ण परमात्मा, भगवान पांडुरंग परमात्मा, आई यमाई माता तुमच्या आमच्यावरती कृपा करत असते. म्हणून तर नामदेवरायांनी म्हटलंय, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. आज आम्हाला ज्ञानाचं महत्त्व राहिलं नाही आणि कीर्तनाचं महत्त्व राहिलं नाही. पूर्वीच्या